न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. गत 7 ते 8 वर्षापूर्वी माजी खासदार रामदासजी तडस यांनी हा उड्डाणपूल मंजुरात करून आणला होता आणि मंजुरात करून आणला असता या उड्डाणपुलाचे बांधकामसुद्धा मोठ्या थाटामाटात सुरू झाले आणि मोठ्या थाटामाटात बांधकाम सुरू झाले असता पण आता या उड्डाणपुलाचे संपूर्णपणे काम पूर्ण झाले असता अद्यापपर्यंत या उड्डाणपुलाचे उद्घाटन झाले नाही. कुठल्या तरी राजकीय नेत्याकडून उद्घाटन झाले पाहिजे असे शहरातील तसेच धामणगाव विधानसभा क्षेत्रातील जनतेची एक इच्छा आहे की आतापर्यंतही या पुलाचे उद्घाटन झाले नाही. त्यामुळे जनता सध्या या बाबीकडे लक्ष देत आहे की कधी होणार या उड्डाणपुलाचे उद्घाटन आणि कधी आम्ही या उड्डाणपुलावरून प्रवास करूया. उड्डाणपुलाच्या ठिकाणी आहे आणि उड्डाणपूल हा गत कोरोना कार्यकाळामध्ये सुद्धा या उड्डाणपुलाचे काम सुरू होते. उड्डाणपुलाचे काम सुरू असताना काम त्वरित व्हावे म्हणून दिवसरात्र एक करून हा उड्डाणपूल बांधण्यात आला. पण उड्डाणपूल बांधण्यात आला असता अद्यापपर्यंत या उड्डाणपुलाचे कुठल्याही राजकीय नेत्याच्या हस्ते उद्घाटन झाले नाही. चांदूर रेल्वे येथील रेल कृती समिती यांनी आज थेट चक्क रेल्वे स्टेशन चांदूर रेल्वे येथील प्रबंधक यांना आज निवेदनसुद्धा दिलेले आहे आणि निवेदन दिले असता आता आपल्यासोबत काही नागरिक आहे, जे काही रेल्वे कृती समितीचे अध्यक्ष नितीनजी गवडी आपल्यासोबत आहे, तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया का नेमकं त्यांनी आज निवेदन दिलेलं आहे आणि काय सांगाल तुम्ही अध्यक्ष या नात्याने? हा पूल बांधून आज एक म्हणजे 1 ते 7, 5 ते 6 महिने पूर्ण झालेले आहे आणि चाचणीसुद्धा झालेली आहे आणि मध्यंतरी हा पुलावरून वाहनेसुद्धा सुरू झाली होती, पण अद्यापपर्यंत उद्घाटन झालं नाही. कसं बघायला याच्याकडे?
गेल्या अनेक वर्षापासून या रेल्वे पुलाचं काम चालू आहे. कोणत्याही कामाची मर्यादा हे ठराविक वेळेपुरता ठरलेली असते, पण या पुलाची मर्यादा 2 वर्षाची असून या पुलाला बांधकामाला 7-8 वर्ष लागली, कारणे कोणतीही असो. पण आता हा पूल पूर्णत्वास झाला आहे, पूर्ण झाला आहे, चाचणी झाली, या पूर्ण त्यांनी पुलाचं काम सुरळीत केलं, वाहतुकीसुद्धा तपासून बघितलं त्यांनी चालवून, मात्र लोकांच्या सेवेसाठी अद्यापही यांनी मोकळा केला नाही. आता यांनी लोकार्पण सोहळ्यासाठी काही राजकीय नेत्यांचा त्यांचा वेळ पाहिजे असेल, पण आता किती वेळ घ्यावा? आधीच तर 7-8 वर्षापासून हा प्रलंबित होता. चांदूर तालुक्यातील लोक सगळे वेठीस धरल्या गेले होते. आता इतकं वेठीस धरल्यानंतरही आताही किती वेळ वेठीस धरायचं? म्हणून आम्ही रेल रोको कृती समितीचे सर्व सदस्य, तालुक्यातले सर्व तालुकावासियांकडून आम्ही यांना विनंती केली की तुम्ही 25 जानेवारीपर्यंत तुम्ही या रेल्वेचं, या पुलाचं लोकार्पण सोहळा घेऊन या. 25 तारीख त्याची, 26 तारखेला आम्ही समस्त चांदूर रेल्वेवासी इथं येऊन या लोकार्पण सोहळा आम्हीच करणार, हे आम्ही त्यांना निवेदनामार्फत सांगितलेलं आहे. म्हणून येत्या 26 जानेवारीला यांचं काय ठरते ठरते किंवा नाही ठरत, 26 तारखेला आम्ही स्वतः इथे सर्व नागरिक घेऊन, तालुकावासियांना घेऊन हा लोकांच्या सेवेसाठी या पुलाचं लोकार्पण सोहळा करणार आहोत.
बघा, आपण बघू शकतो या ठिकाणी प्रत्येकजण आतुर आहे आणि आतुर असताना आता ही गाडी सुद्धा गेलेली आहे आणि प्रत्येक गाडी या ठिकाणी जात आहे आणि नागरिक वाट बघत आहे. पण अद्यापर्यंत कुठल्या राजकीय हेतूमुळे, नितीनजी गवळी यांनी म्हटले, कुठल्या राजकीय हेतूमुळे हा पुलाचे उद्घाटन झालेले नाही आहे.
यांनी त्यांची कार्यतत्परता ही दाखवून द्यावी. आमची त्यांना विनंती आहे की आधीच पूर्ण तालुका या पुलामुळे खूप वेठीस धरला गेला, खूप त्रास सहन करावा लागला या तालुक्याच्या लोकांना. आता मात्र पूल झाल्यानंतर यांनी लोकांचे सहनशीलतेचा अंत बघू नये आणि लोकांच्या सेवेसाठी ह्या आमच्या विनंतीवर आम्ही त्यांना लक्षात आणून देतो आहे या निवेदनाच्या मार्फत की त्यांनी तातडीने भूमिका बजावून त्यांनी आपलं कर्तव्य बजावे.
लोकांचा अंत पाहू नये अशी सुद्धा नितीनजी गवळी यांनी आमदार आणि खासदार यांना संदेशसुद्धा दिलेला आहे. म्हणून आता हे काम, पुलाचे उद्घाटनाचे काम कधी होणार हे सुद्धा आता पाहणे गरजेचे आहे. अशाच वेळेस आपल्यासोबत आज तुम्ही जे निवेदन दिलं आहे रेल्वे स्टेशन चांदूर रेल्वेला हा पूल सुरू होण्यासाठी, नेमकं काय सांगा?
चांदूर रेल्वे शहरामधून हा रेल्वेचा जो पूल आहे याचं बांधकाम अनेक वर्षापासून रखडलेलं होतं. आज ते पूर्णत्वास होऊन यावर चाचणीसुद्धा झालेली आहे आणि केवळ राजकीय लोकांच्या तारखाकरिता हा पूल जनतेकरता अद्याप सुरू झालेला नाही. या ठिकाणाहून जाणाऱ्या बसेसचे मार्ग वळवण्यात आल्या कारणाने अनेक लोकांना बसेसच्या तिकीटसुद्धा वाढलेले आहेत. हा मोठा आर्थिक भुर्दंड.
हा रेल्वे पूल सुरू झाला तेव्हापासून बसेचं तिकीट वाढलं असं तुमचं म्हणणं आहे?
हो, ह्या मार्गाच्या बाजूला जाणाऱ्या रेल्वे बसेस वळवल्या कारणाने त्या बसेसवाल्यांनी तिकिटाचे दरसुद्धा वाढवले. त्याचा भार जो आहे हा या ग्रामीण लोकांवर येऊ पडलेला आहे. आणि आमची मागणी अशी आहे की हा या रेल्वे पुलाची बांधकाम पूर्ण होऊन 100% पूर्ण झालेला आहे, चाचणीसुद्धा झालेली आहे.
तुमची मागणी काय आहे?
तो सुद्धा राजकीय लोकांच्या अनास्थेपोटी सध्या सुरू झालेला नाही. आमची अशी विनंती आहे, जर समजा हा 25 तारखेपर्यंत सुरू करण्यात आला नाही तर चांदूर रेल्वेच्या तालुक्यातील समस्त जनतेच्या वतीने हा या पुलाचे उद्घाटन करून आम्ही हा 26 तारखेला पूल खुला करण्याची मागणी करीत आहोत.
आपण बघू शकता की सर्व रेल रोको कृती समितीचे अध्यक्ष आणि सदस्य आहे आणि आपल्यासोबत त्यांनी आता बातचीत सुद्धा केलेली आहे. त्या पुलाचे उद्घाटन होणार काय हे सुद्धा पाहणे गरजेचे आहे. जरी रोडचे उद्घाटन झाले नाही पण जनता जनार्दन हे मान्य करत नाही. जनता जनार्दनचं म्हणणं एकच आहे की रोडचे उद्घाटन करा की नका करू, आम्ही तुम्ही दोरी बांधा का काही बांधा, आम्ही प्रवास करणारच. पण म्हणून या सर्व बाबीकडे जनतेचा हर्ष उल्हास असताना सुद्धा आजपर्यंत या पुलाचे उद्घाटन का झाले नाही हे सुद्धा महत्त्वाचे आहे. आणि आपल्यासोबत प्रवासी आहे, काय सांगाल तुम्ही, कुठे चालले होते आणि आज तुम्ही दोर उभा करून कुठे चालले होते?
दहेगाव.
काय वाटते, पूल सुरू झाला पाहिजे असं वाटते ना तुम्हाला?
हो, वाटते ना, कारण की अडचण होती ना निर्माण. आता जशी गाडी आली, हॉर्न वाजला, लगेच आम्ही तिथं अर्धा घंटा थांबावं लागेल आता, आणि आम्हाला अर्जंट जायचं आहे.
अद्याप व्हायचे आहे.
अद्याप उद्घाटन व्हायचं आहे, व्हायला पाहिजे.
यांनी दोरी पण आडवी ठेवली असतात, तुम्ही दोरी वर्त करून आलेले आहे, पण तुमच्या सोयीसाठी आलेले आहे. कसं बघाल तुम्ही याच्याकडे?
करायला पाहिजे. प्रतिनिधी आहेत आपल्या इथे व आमदार आहेत, बाकीचे जे आपले समाजसेवक आहेत, सगळ्यांनी प्रयत्न करायला हवा सुरू व्हायसाठी, कारण की आम्हाला त्रास होतो ग्रामस्थांना. तिथे कधी गाडी लागते, कधी अर्जंट काम असतं, कधी दवाखान्यात जायचं असतं, काही असतं, त्यावेळेस प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे.
बघा, प्रवासी सुद्धा सांगत आहे का लवकरात लवकर हा उड्डाणपूल सुरू करावा अशी प्रवासी सुद्धा मागणी आहे. आणि अशा प्रकारे बघत रहा MB news, म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.